श्री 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 Chatrapati shivaji Maharaj की जय. घोषणा अशी झाली पाहिजे, जर कुठे जर अफजल्या औरंग्या शाहिस्त्या उपजत असला तर जागेवर मेला पाहिजे. हा, याच वाक्यानं सांगतो की आम्ही सर्व धर्म समभाव घंटा मानत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय, भवानी जय, श्रीराम, पार्वती पतये हर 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 हर. चोरून ऐकणारा बी पळून गेला. मी जास्त बोलणार नाही, कारण की आज आपल्याला मार्गदर्शन भेटतंय एका अशा वाघाचं. मी कौतुक कधी करायचं म्हणून नाही, पण खरोखर कौतुक करण्यासारखं आहे, ज्यांनी एका रात्रीत सगळं अतिक्रमण हटवलं, असला वाघ इथं आलाय. त्यामुळे मी हा, आणि माझी सवय आहे, जरी बोलता येत असेल तरी आपल्यापेक्षा ज्यांचं महान कार्य आहे अशा महात्म्याला आपण बोलावं द्यावं. त्यासाठी मी एक 2 मिनिटं तुमचा वेळ घेणार आहे आणि उरलेलं दादा बोलणार आहेत. तर फक्त एकच आता सांगून जातो, हे अतिक्रमण ही घाण हटलीच पाहिजे. आम्हाला गरज नाही, आम्ही हिंदू आहे. एक लक्षात ठेवा, आपण जात पात पंथ पक्ष विसरून एका ठिकाणी जर आलो तर आम्ही सगळ्यांच्या नरड्यावरती बसू शकतो. हा इतिहास छत्रपती शिवाजी राजांचा आहे. धर्मवीर संभाजीराजांचा इतिहास वेगळाच आहे. औरंग्यानं भडव्यांना हाल हाल करून मारला होता धर्मवीर संभाजीराजाला, पण मला धर्मवीर संभाजीराजा सांगून गेला, ए हिंदू म्हणून जन्माला आलोय, हिंदू म्हणूनच मरणार, रक्ताच्या चिळकांड्या उडल्या तर भगव्याच रंगाच्या निघणार, असा म्हणणारा जगातला पहिला आणि शेवटचा राजा, त्याचं नाव संभाजीराजा. आणि त्या संभाजीराजांचं मोठं स्मारक बांधतायत दादा. आणि त्यांचं खरंच आपण नतमस्तक आहे अशा व्यक्तीजवळ की संभाजीराजा ज्यांना कळाला. आजपर्यंत संभाजीराजा कुणालाच कळाले नाही, ना कळणार कधी कुणाला. ज्याला संभाजीराजा कळाला त्यांना हिंदुत्व कळतं, ज्यांना संभाजीराजा कळत नाहीत ते हिंदुत्व कळत नाहीत, लाचारीचं जीवन जगत बसतात. आणि सांगितलंय 8 वर्ष जगायचं, 80 वर्ष कुत्र्यासारखं जगण्यापेक्षा 8च वर्ष जगायचं, पण वाघासारखा हिंदुत्वाचा आवाज करत जगणं याला म्हणावं ते हिंदुत्व. अरे सामान्य गोष्ट नाही छत्रपती शिवाजी राजा आणि त्या शिवरायांच्या आजोबांचं स्मारक इथं आहे, ते बघायला भेटत नाही आम्हाला. घाण घाण निर्माण झाली, ही घाण साफ झालीच पाहिजे, कारण आम्हाला कुठल्याही गडावरती अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही.
आणि एका बाजूला आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरकशाह, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, हबशी या सगळ्या भडव्यांनी अतिक्रमण करून या हिंदवी स्वराज्याच्या चिंदऱ्या चिंदऱ्या करायचं असं ठरवलं होतं. परमपवित्र भगवा ध्वज नस्तेनाबूत करायचं ठरवलं होतं, पण या सगळ्यांच्या छताडावरती उभा राहून एकमेव ध्वज फडकवला गेला, तो म्हणजे परमपवित्र भगवा ध्वज, आणि तो छत्रपती शिवाजीराजांनी. आणि त्या शिवरायांच्या आजोबांचं स्मारक इथं आहे आणि ते स्मारक आम्हाला आमच्या डोळ्यानं असं बघायचं आहे की या Maharashtra मध्ये असं स्मारक पुन्हा एकदा निर्माण झालं पाहिजे की त्या स्मारकावरती प्रत्येक हिंदूने गेलं पाहिजे. जोपर्यंत आम्ही सगळे संघटित होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. तुकोबाराय एका वचनात सांगतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. मी थोडासा वेगळा महाराज आहे, मी फक्त टाळ वाजवणारा नाही, तर धर्माच्या विरोधात जर एखादा आला तर त्याच टाळानं पुढच्या टाळकं फोडणारा महाराज आहे. आपल्याला जुळत नाही, समजत नाही आपल्याला, कारण की आपण अशा तालमीत तयार होतोय की ज्यांचा असणारा सांगली जिल्हा आदरणीय माझे आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्या असणाऱ्या विचारानं चालणारी आम्ही माणसं आहे. आणि आम्हाला हिंदुत्व पाहिजे. आमची ही गडी आमच्यासाठी, आमच्या हिंदूंसाठी आहे, परक्यांसाठी काय संबंध आमचा? काहीच संबंध नाही कोणाचा आमचा. आमचा फक्त हिंदूंचा संबंध आहे. अरे आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे. अभिमान आहे मला मी हिंदू असल्याचा, याच्या पुढे जाऊन सांगतो गर्व आहे मला मी हिंदू असल्याचा, आणि याच्याही पुढे जाऊन सांगेल माज आहे मला मी हिंदू असल्याचा, आणि मेलो तरी माज उतरणार नाही मला. जास्त काय बोलत नाही, जाऊ द्या, असू द्या, कारण की आज जास्त बोलायचं नाही. नाही दादा, मला आज दादांना बोलायचं आहे, त्याच्यामुळे मी आज जास्तीत जास्त वेळ ज्यांना आपल्यापर्यंत बोलवलंय दादांना देतोय. फक्त एकच सांगतो जाता जाता की आपण हिंदू अजून एकत्रित आलं पाहिजे. आम्ही आमच्या असणाऱ्या स्मारकांचं रक्षण केलं पाहिजे, आमच्या गडकिल्ल्यांचं रक्षण केलं पाहिजे. गुरुजी सांगतात ना की आमचा आपल्याला शत्रू कोण मित्र कोण कळायला पाहिजे. एक लक्षात ठेवा, विंचवाला देवाजवळ घेऊन चालत नाही. तुकोबाराय सांगतात विंचू देवाऱ्यासी आला म्हणून काय पूजावे त्याला. अरे विंचू देवाऱ्यात आला म्हणून पूजून चालत नाही. एखादा जर विंचू लय गोड वाटायला लागला तो विंचूच असतो आणि वेळा डंक मारतो. म्हणून डंक मारणाऱ्या विंचवापासून बाजूला राहा, तेच देशद्रोही असतात, तेच जिहादी असतात. हे आम्हाला कळालं पाहिजे, आपल्या प्रत्येकाच्या पोराच्या मनामनात हे आपलं गेलं पाहिजे, तर हे आपलं रक्षण होणार आहे, अन्यथा रक्षण होणार नाही. आणि रक्षण करण्याकरता आपणच सगळ्यांनी यायचं आहे, आपली एकजूट दाखवायची आहे. आपण सगळे एकत्र येऊन हा मोठा अजून मोठा एवढा समाज एकत्र झाला पाहिजे की परत जिहाद्यांना सुचलं नाही पाहिजे इथं अतिक्रम करावं का न करावं. करायचं धाडसच झालं नाही पाहिजे, काढायचं सोडाच, करायचं धाडस नाही झालं पाहिजे. एवढंच सगळे हिंदूंनी एकत्रित यावं आणि पुन्हा एकदा आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली हे पुन्हा एकदा गडी आपण उभारायची आणि स्मारक आपल्या तिथंच बांधायचं आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.